तर Ruchiraची तयारी झाली.
झाली, थोडी अजून करायची आहे मला.
तर म्हणजे आपण अशा प्रकारे गालीचा ठेवलेला आहे आणि Ruchiraनी आणि मी दोघांनी रांगोळी काढली आहे.
हे काय आहे Abhishek?
हे आईने बर्फ जमवला आहे आपल्या फ्रीजमध्ये. दोन भांडी आहेत ते आता आपण मगाशी बनवलेला औषध <laughs> सरबत आहे ना, त्याच्यात होतोय. नमस्कार मंडळी, आजच्या भागात तुमचं हार्दिक स्वागत. मंडळी, खरं तर आपण कोकणात आहोत आणि आपल्या घरी शिमग्याची palakhi येणार आहे म्हणून आपण तयारी करतोय. एका भागात सगळं दाखवायचं होतं पण भरपूर फुटेज होती म्हणून हा वेगळा भाग केलेला आहे. तर पालखीच्या दिवशी सकाळपासून ते palakhi येईपर्यंत आपल्या घरात जे काही घडलं ते आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघा आणि छान तुम्हाला जसं आवडेल तसे त्याच्यावरती प्रतिक्रिया करा. जर नाही आवडला तर डिसलाईक करा, आवडला तर लाईक करा व्हिडिओला. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आमच्या इतर व्हिडिओज पण एक्सप्लोअर करा, तुम्हाला आवडतील. आणि जर आवडल्या तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मंडळी चला आपण तयारीला लागूया. तर मंडळी आजचं काम होतं की जो देवारा आपण जो आणलेला तो आपण इथे फिट केलेला आहे. बघा आपण आई आता देवपूजा करते, कसं बसं लावलेलं आहे. ॲक्च्युली हा वरती लावायचा आहे भिंतीवरती, पण आपण ड्रिल मशीन आणायला विसरलो, त्यामुळे तो सध्या जसा आधीचा देवारा ठेवलेला तसाच ठेवतोय. आईची देवपूजा झाली की दाखवतो. आणि मंडळी आता ब्रेकफास्ट करतोय आपण. ब्रेकफास्टला Ruchiraने बनवलेले आहेत पोहे, कांदा बटाटा पोहे. या खाऊन घ्या, बस जास्त नको आपल्याला. तर मंडळी पोहे आणि सोबत चहा. या आजची न्याहारी करायला या सगळे.
खा खा,
कसे झालेत?
चांगलं आहे.
तर मंडळी Ruchiraने इथे रांगोळी काढायला सुरुवात केलेली आहे. हे बघा, हे आपल्या घराची फ्रंट साईड आहे. मस्त यार, कुठून शिकलात तुम्ही हे?
नवऱ्याकडनं.
मस्त, करा करा, कंप्लीट करा. ऊन वाढत चाललंय, लवकर करा.
हो ना.
म्हणून ते आधी हे आधी करताय, नंतर मग दारापुढची वगैरे करणार. तर असं आपलं सगळी तयारी झालेली आहे. I don't know नक्की किती वाजता आपल्याकडे घरी palakhi येणार आहे, बट आपण तयारी करून मोकळे झालेलं कधीही चांगलं. अशा प्रकारे असं आपलं तयारी आहे. नंतर काय एक झाडू मारून घेतलं तरी पालापाचोळा येत असतो ना. आता सगळीकडे वारा सुटला की पालापाचोळा येत असतो.
चला तर मग आता आपल्याला जायचं लांजात, तर जाऊया. ताई पण आली सकाळी. हे आहे का इकडे बाहेरून येऊन, बाहेर येऊन अजूनही काळोखात दिसत नाही. हा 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 हा, कसा आला प्रवास तुमचा?
दिसले दिसले मी. खूप छान रस्ता खूप चांगला केलाय.
अरे खूप चांगला रस्ता केलाय, माझी अपेक्षा नव्हती असं होईल.
फक्त मध्ये थोडा थोडा खराब होत होता.
हा, काही काही पॅचेस आहेत पण बऱ्यापैकी चांगला झालाय.
आम्ही रात्री 12 वाजता निघालो आणि 8 वाजता लांजात होतो, म्हणजे 8 तासात एक्झॅक्ट.
हा बाप, मस्त मस्त, अगदी 8 तासात तुम्ही पूर्ण.
आणि ते पण आमचा 1 तास CNG ला गेला, म्हणजे 3 ठिकाणी लाईन नाही कुठे मिळाली.
हा, लाईनमध्ये लाईनमध्ये बस,
CNG pump पण एवढे बनवले आता. भूषण आता तेच सांगत होता, केवढे CNG pump केले.
मस्त. म्हणजे ती पण गैरसोय टाळली आपली. मस्त मस्त.
टाळली आता खरंच आहे, सगळीकडे CNG pump झाले. आणि हे बघ, माझी आंघोळ झाली, भूषण आता लांजात गेलाय काय ना काय आणायला,
झाले तुम्ही फ्रेश वगैरे झालेत? अरे मी पण चाललोय आता त्याच्यासाठीच.
ते गुळाची ढेप वगैरे आणायला.
हा हा चालेल, चल. हा, तर आपल्या घरात ना palakhi ताईकडे जाते, असं आहे क्रम. तर मंडळी तुम्ही पाहू शकता आपला देवारा जागेवर लागलेला आहे. ॲक्च्युली जागेवर नाही लागला आहे, त्याला अजूनही भिंतीवरती वरती उंचावरती बसवायचं आहे. ही जी जागा दिसते तिकडे, पण अशा प्रकारे आईने पूजा करून तो सजवलेला आहे. बघा किती छान. अजूनही हार वगैरे घालायचे बाकी आहेत देवांच्या प्रतिमेला. आणि हे लटकन आपण लावलं. कसं वाटतो खाली कमेंट करून सांगा. तर आता मी चाललोय लांजामध्ये, लांजा बाजारपेठेमध्ये, आणि जे काय उरलेलं सामान वगैरे विकत घ्यायचं आहे ते आता आपण जाऊन घेऊया. तर म्हणजे सगळी खरेदी वगैरे सगळी करून झाली आपली लांजा बाजारपेठेतली. आता इथे लिंबू सरबत प्यायला थांबलोय, आपली आवडती जागा आहे. एवढ्या कडाडत्या उन्हामध्ये लिंबू सरबत तर मस्त आहे. कधी कधी लिंबू सोडा पण पितो मी, पण आज लिंबू सरबत. एवढ्या रणरणत्या उन्हामध्ये हे काय अमृतापेक्षा कमी नाही मित्रांनो. तर म्हणजे आताच आपण ATM मध्ये जाऊन पैसे काढून आणले. ॲक्च्युली कॅश नव्हती माझ्याकडे. युजली आजकाल ठेवत पण नाही, सगळं ऑनलाईन डिजिटल पेमेंटमध्येच जातं. तर इथे आता घरात palakhi येणार तर काही सुट्टे पैसे वगैरे लागतात, त्यासाठी घेऊन आलो. तर तुम्ही लांजात आलात आणि शोधत असाल ATM कुठे आहे, तर लांजामधला जो पेट्रोल पंप आहे त्याच्या मागेच आहे. ही जी गल्ली आहे ना तिथून आत जाऊ शकता तुम्ही. तर मंडळी आपण लांजातली सर्व खरेदी आवरली आहे, माझं ऑफिसचं काम सुद्धा केलं आहे. आणि जर तुम्ही नीट लक्ष देऊन बघाल तर <laughs> माझा चेहरा मोहरा पण बदलला आहे. थोडा सलूनमध्ये गेलेलो, केसांची ट्रिमिंग आणि शेविंग करून घेतली, थोडं चकाचक झालो. आणि आता आपण झापड्याला जाऊया, आपल्या घरात जे आवराआवर करायची ती करून घेऊया आणि मग वाट पाहूया पालखीची. चला म्हणजे आपण घरी जाता आता आपल्याला इथेच palakhi दिसलेली आहे. आपण जाऊन आता दर्शन घेऊया, मग घरी जाऊया.
मंडळी, आता हे आपण चेतनच्या घरी आलो आहे. यांच्या घरी पण पहिल्यांदा आलो पहिल्यांदा palakhi येणार आहे, त्याची तयारी चालली आहे. मस्त शेडनेट लावलं आहे आणि रांगोळी काढली आहे दोन्ही घरांमध्ये. ही पण आपल्यासोबतच बांधलेली आहेत घरं. तर हे चेतन दादा यांचं पण नवीनच घर बांधलेलं आहे, पण यांच्याकडे पण आता पालखीची तयारीच आहे. आता त्या घरातनं आपण पाहिलं तिकडनं इथेच येईल palakhi. तर यांच्या पण घरी पहिल्यांदाच palakhi आहे. कसं वाटतंय?
नवीनच आता एक्सपिरियन्स, म्हणजे फर्स्ट टाइमच आहे आपला.
हा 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 चेतनची पण स्टोरी आमच्यासारखीच आहे.
बघू आता.
आपण नंतर कधीतरी बसून बोलू याबद्दल, <laughs> पण त्यांच्यासाठी पण हा पहिल्यांदाच एक्सपिरियन्स असणार आहे. आम्हाला जसा होता तसा. आमचं आता यावर्षी तिसरं वर्ष आहे, पण खूप छान वाटतं हे असं नवीन घर वगैरे बघून आणि पहिल्यांदा palakhi येणार आहे ते. तर आपण आता इथे थांबू शकत नाही साईडली, आपल्या पण घरी तयारी करायची आहे, आपण निघूया चला. तर हे बघा मंडळी, Ruchiraची रांगोळी काढून झालेली आहे. आपल्या हे घराची पुढची बाजू आहे, तिथे एवढी छानपैकी रांगोळी काढली आहे. कशी झाली आहे ती प्लीज कमेंट करून सांगा, आम्हाला प्रोत्साहन मिळेल. त्यानंतर हा आपला दार आणि दारापुढची रांगोळी ही पण कशी झाली ते सांगा. तर मंडळी, हे नवीन माळा घेऊन आलो. या जरा कमी वाटत होत्या आपण ज्या दरवाजाला खिडकीला ज्या लावल्या त्या, तर या जरा वाढवू आपण, बघू काय फरक पडतोय तो. लांजातच मिळाल्या 200 रुपयाला 5, not bad. तर म्हणजे बघा, आपण आणलेल्या माळा अशा लावल्या. मगाशी असलेली आपल्याकडची जी माळ होती ती सेंटरला लावली आणि या दोन ज्या प्लेन आहेत त्या अशा दोन्ही खिडक्यांना आपण लावून घेतलेल्या आहे. आणि दरवाजा तर आपला रेडी आहेच. ही खालची रांगोळी पण आहेच आणि एक 5 माळांपैकी एक उरलेली माळ होती ती आपण या 4 फोटोजच्या वरती लावली. काय म्हणता, कसं वाटतंय? तर मंडळी, रिफ्रेशमेंटचा एक महत्त्वाचा भाग आपण हे ऑरेंज सिरप आणलेलं आहे. समोर टाकी ठेवली आहे, त्याच्यात जाऊन आता आपल्याला हे बनवायचं आहे. हे 5 लिटरचं कॅन आहे, 50 लिटर बनतं. आता ही जवळजवळ अंदाजे 30 लिटर वगैरे पाणी आहे, तर आपण ह्याचं थोडंसंच वापरणार आहोत आणि थोडं थोडं ॲड करून बघणार आहोत कसं आहे ते. बेस्ट काय कॉम्बिनेशन आहे ते आपण बघूया. पुढे या. अजून टाकू शकतो आपण.
टाक.
अजून टाकूया ना,
हो.
थोडं जास्त कॉन्सन्ट्रेट करूया, म्हणजे कसं त्याच्यात बर्फ आला ना की बर्फामुळे पण ते थोडं डायल्यूट होईल. आता याचा रंग पण प्रॉपर झालेला आहे. या इथे दाखवतो, लांबून नका बघू या. छान मस्त झाला रंग. त्याला झाकून ठेवतो
पटकन झाका.
आणि जसं ठरलेलं नळातनं आपण सरबत काढून घेऊ शकतो तसं आपण करून बघूया.
बी केअरफुल माझी रांगोळी.
ते त्याचं पुढे हे होणारच आहे, पाणी लागणारच आहे.
हा, ते ठीक आहे ना.
छान थंड असतं तर मजा आली असती. टाकू आपण. सुपरवायझर बसलेले आहेत आपल्या इकडे आणि त्यांच्या सुपरविजनमध्ये सगळी स्वच्छतेची कामं होत आहेत. काय म्हणता Ruchira,
मस्त झालं आता आमचं.
झालं ना? हे एवढंच काम बाकी आहे, आता फक्त कपडे बदलायचे आहेत.
हो.
आपले सगळी तयारी झालेली आहे यावेळेला, एकदम सुव्यवस्थित आपण सुनियोजन केलेलं आहे आणि त्यामुळे घ्या चेअर मागे घ्या.
तर हे धुतलंय पण ऑलरेडी त्याला वाऱ्यामुळे इतका वारा आहे.
नाही, हा पालापाचोळा वारा भरपूर सुटतो ना, तर संध्याकाळी वारा सुटतो. आता बघाल तुम्ही सगळे पानं वगैरे सगळी हलतायत, तर तो वाहून येतो. म्हणून हा पुन्हा एकदाचा कचऱ्याचा हात म्हणजे झाडूचा हात फिरवायचा आहे कचरा काढण्यासाठी.
आणि आतमध्ये पण दाखवतो तुम्हाला, आतमधलं पण सगळं फर्निचर आपण शिफ्ट केलेलं आहे आणि ही जागा मोकळी केली आहे. बिचारी Ruchira कचरा काढते, वारा येतोय, परत कचरा येतोय, हे लूपमध्ये अडकले Ruchira. होईल होईल,
कंटाळा आलाय मला, काय आहे यार हे? नाही तर काय. हे बघ,
एखाद्याला शिक्षा होते ना टाइम लूपची, तशी आहे, पुन्हा पुन्हा तुम्ही तेच करत राहायचं. तर म्हणजे आपण अशा प्रकारे गालीचा ठेवलेला आहे आणि रुचिराणी आणि मी दोघांनी रांगोळी काढली आहे. आता याच्यातली रुचिराणी कोणती काढली हे तुम्ही कमेंट करा. तर इथे palakhi येऊन ठेवली जाते, त्यासाठी या आम्हाला बरोबर डीमार्टमध्ये मिळाला पहिल्याच वर्षी. आणि इथे येऊन बघितलं तर प्रॉपर साईज आहे, जशी जेवढी पालखीला लागते तशी. तर रुचिराची तयारी झाली,
झाली आहे थोडी, अजून करायची आहे मला. स्मरण लावायचं आहे, नथ घालायची आहे, केस बांधायचे.
मग आला चला पटकन.
हे काय आहे Abhishek?
हे आईने बर्फ जमवला आहे आपल्या फ्रीजमध्ये, दोन भांडी आहेत ते आता आपण मगाशी बनवलेला औषध <laughs> सरबत आहे ना त्याच्यात होतोय. <laughs> या एक असा ग्लासात पण भरून त्या अंड्यात टाकायला पाहिजे होता.
दोन आहेत ना, हळू टाका.
<laughs> अरे बाप रे. तर हे दोन्ही आपण जे भांड्यांमध्ये केलेले बर्फ दोन, ते आपण टाकलेले आहेत
तर ते
आणि मिक्स पण करून घेतले.
ठीक आहे.
लाव झाकण आई.
तर मित्र हो, आता आपल्या मागच्या घरात तुम्ही बघू शकता जसं palakhi आली आहे, त्याचं आगमन झालं आहे. तर आता आपण तिकडे जाऊन बघणार आहोत की ती लोकं कसं पूजन करतात आणि काय काय करतात. चला.
मंडळी आता palakhi दुसऱ्या घरात जाते.
मंडळी, आमच्या वाडीतलं हे नवीन तयार झालेलं घर आहे, म्हणजे जुनं पाडून नवीन बांधलेलं आहे. याआधी हे खूप सुंदर मातीचं घर होतं. गवताने केलेला मांडव असायचा आणि खाली शेणाने सारवलेलं अंगण असायचं. आणि यावेळेला त्यांचं घर नवीन झालं आहे तर palakhi पहिल्यांदा घराच्या आतमध्ये गेली. तसंच आता यांच्या घरीही हे घर नवीन बांधलेलं आहे, आपल्या घराच्या मागचंच घर आहे, तर त्यांच्याही घरी पहिल्यांदा palakhi येणार आहे. तर फिरतं नमन चालू आहे आता. तर मंडळी, आपण या आधीच्या घरांमध्ये येऊन व्हिडिओ शूट याच अर्थाने करतोय की आपल्या घरात जेव्हा येईल palakhi तेव्हा ॲक्च्युली शूट कोण करेल याचा काय नेम नाही आहे, किंवा शूट करायला मिळेल की नाही याचाही काही नेम नाही आहे. म्हणून म्हटलं जास्तीत जास्त शूट आपण या आजूबाजूच्या शेजाऱ्यांच्या घरी करूच. आपल्या घरी येईल तेव्हा धांदल होईलच आपली, आणि त्यानंतर आपण ताईच्या घरी बाजूलाच आहे तर इथे गेल्यानंतर आपण हे शूट करू शकतो. तर मंडळी, आता या घरात पालखीचा सगळा कार्यक्रम झालेला आहे, पूजन झालेलं आहे, आरत झालेली आहे, नमन झालं आहे, फिरतं नमन झालं आहे. त्याआधी palakhi नाचवली आहे आणि आता त्यानंतर इथून palakhi जाईल या घरामध्ये. तर मंडळी, या भागात आपण पाहिलं की कशी आपल्या घरातली तयारी आपण पूर्ण केली. तिसरं वर्ष होतं आमच्यासाठी पालखीचं, तर त्यामुळे थोडे आम्ही कॉन्फिडंट होतो. तर ती तयारी आपण पूर्ण केली आणि शेजारी आलेल्या पालखीचं जाऊन दर्शन घेतलं, तिथली मजा पाहिली. आणि आता या पुढच्या भागामध्ये आपण आपल्या घरी आलेली palakhi बघणार आहोत. म्हणून आवर्जून जर पहिल्यांदा तुम्ही चॅनलवर आले असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील भाग तुम्हाला सगळे वेळचे वेळ बघायला मिळतील. जर पहिल्यांदा तुम्ही आमची व्हिडिओ बघत असाल तर आमच्या चॅनलवरील बाकीच्या व्हिडिओज पण बघा. कोकणातील भरपूर व्हिडिओज आहेत, तुम्हाला नक्की आवडतील. तर भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत बाय बाय.